काय सणासुदीचं गोड खाऊन कंटाळलाय? आजच करा चिकन मटनचा झणझणीत बेत. असो कोणताही प्रोग्रॅम, मसाला आणायचा फक्त उत्कृष्ट चवीच्या आपल्या स्वाद मसाले पलूस आणि विटामधूनच. आता महाराष्ट्रातच नाही तर जगभरात कुठेही घरपोच मसाले आणि चटणीसाठी एक वेळ अवश्य भेट द्या. स्वाद मसाले, कराड तासगाव रोड, पलूस आणि गांधी विद्यालय शेजारी, विटा. संपर्क पंच्याहत्तर तीस अठ्ठ्याण्णव सहासष्ट सहासष्ट आणि पंच्याहत्तर तीस ऐंशी सहासष्ट सहासष्ट.
नागठाणे येथील जलस्वराज्य योजनेसह शेतकऱ्यांच्या केबलीची चोरी. नागठाणे तालुका पलूस येथील कृष्णा नदीवरील दहा पाणी पुरवठा योजनांच्या केबल काल मध्यरात्रीच्या अंधारात चोरट्यांनी लंपास केल्या. सुमारे लाखभर रुपये किमतीच्या या केबल आहेत. चोरट्यांनी मावा गुटखा खाऊन दारू घेत ही चोरी केली आहे. घटनास्थळी मावा गुटख्याच्या पुड्या आणि दारूच्या बाटल्या पडल्या आहेत. दोन महिन्यांपूर्वी याच ठिकाणी केबल चोरी झाली होती. काल पुन्हा याच ठिकाणी केबल चोरी झाल्याने शेतकरी संकटात सापडले आहेत. नागठाणे ग्रामपंचायतीच्या पाणीपुरवठा योजनेची केबल चोरी झाल्याने गावात पाणीपुरवठा ठप्प झाला. दिवसभर धावपळ करून ग्रामपंचायतीने पाणीपुरवठा सुरळीत केला. नागठाणे वाळवा रस्त्याला नागठाणेची जलस्वराज्य पाणीपुरवठा अजित जगताप, अक्षय जाधव, किसन पाटील, राजू मदने, बाळकृष्ण घाटगे, युवराज तोडकर, पोपट हजारे, राहुल पाटोळे व मुकुंद माळवदे वाळवा यांच्या पाणीपुरवठा योजनांच्या मोटारी आहेत. रस्त्यालगत या मोटारीच्या केबल आहेत. अज्ञात चोरट्यांनी या ठिकाणी असलेला केबल कापून नेले आहेत. याबाबत अद्याप पोलिसात तक्रार दाखल नाही.